नमस्कार, Bhagyshali creationमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण घरच्या घरी जिरा प्रीमिक्स कसे बनवायचे ते पाहणार आहे. उन्हाळ्याच्या दिवसात शरीराला थंडावा देणारे थंडगार जिरा सरबत कसे बनवायचे तेही पाहणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग रेसिपीला सुरू करूया. तर सर्वप्रथम इथे सब्जा घेतलेला आहे. उन्हाळा आला की आपण सगळेच वेगवेगळी सरबते पितो. यामध्ये सब्जा आरोग्यासाठी खूप फायदेशीर असतो, त्यामुळे आपण इथे पण वापरणार आहे. तर 1 चमचा घेतलेला आहे. आता याला पाणी घालून भिजत ठेवायचं आहे. इथे आता सब्जा भिजतोय तोपर्यंत आपण जिरा प्रीमिक्स कसे करायचे ते पाहूया. पोहे खायच्या चमच्याने 4 चमचे जिरे घ्यायचं आहे. उन्हाळ्यामध्ये जसं सब्जा खाल्ल्यावर शरीराला थंडावा मिळतो, तसेच जिरे आणि बडीशोप खाल्ल्यामुळे सुद्धा उष्णता कमी होते आणि शरीराला थंडावा मिळतो. तर 4 चमचे जिरे टाकलेले आहे. त्यानंतर 7-8 काळी मिरे टाकलेले आहेत. तर तुम्ही आवडत नसेल तर नाही टाकलं तरी चालेल. 1 चमचा बडीशोप टाकायचा आहे. तर हे सर्व मंद आचेवर थोडंसं भाजून घेतलेलं आहे, जास्त भाजायचं नाही. आता यामध्ये जिरे घेतलेल्या चमच्यानेच 4 चमचे साखर टाकायची आहे. तर तुम्ही इथे खडी साखर पण वापरू शकताय. आता हे सगळं मिक्स करून मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. साध्या सोप्या पद्धतीत घरच्या घरी जिरा प्रीमिक्स तयार आहे. तर एकदम सोपी रेसिपी आहे. एका बाउलमध्ये आता काढून घेतलेला आहे. त्यापासून आपण सरबत कसे बनवायचे ते पाहूया. एका ग्लासमध्ये साधारण 1.5 चमचे प्रीमिक्स घातलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालायचं. आता यामध्ये काळं मीठ आणि चाट मसाला टाकलेला आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जेव्हा प्रीमिक्स बनवतो तेव्हा आपण काळं मीठ आणि चाट मसाला टाकू शकताय. आता यामध्ये थंड पाणी टाकायचं आहे.
लिंबाचा रस, भिजवून घेतलेला सब्जा टाकायचा आहे. 2 चमचे सब्जा टाकलेला आहे. तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर थोडीशी पिठी साखर टाकू शकताय. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. उन्हाळा स्पेशल जिरा सरबत पिण्यासाठी तयार आहे. घरच्या घरी साध्या सोप्या पद्धतीनं जिरा प्रीमिक्स बनवून त्यापासून आपण हे सरबत बनवलेलं आहे. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने उन्हाळ्यामध्ये करून बघा, खूप छान लागते आणि थंडावा पण मिळतो यामुळे. तर आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अजून व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.